खेडी आत्मनिर्भय स्वयंपूर्ण होणे आवश्यक. राष्ट्रीय गौरव पुरस्कार विजेते सरपंच संतोष ठिकेकर. खेडी आत्मनिर्भर होणे आवश्यक आहे. स्मार्ट सिटीपेक्षा खेडी स्वयंपूर्ण व आत्मनिर्भर केली पाहिजेत. गावाची अर्थव्यवस्था सक्षम करा. आरोग्यासह शिक्षणाच्या सोयी व अन्य सुविधा खेड्यात उपलब्ध झाल्यास खेड्यातून शहराकडे जाणारे लोंढे थांबू शकतात, असे प्रतिपादन राष्ट्रीय गौरव पुरस्कार विजेते सरपंच संतोष ठिकेकर यांनी केले. बाबुराव दौंडकर स्मारक समितीच्या वतीने माजी आमदार स्वर्गीय बाबुराव दौंडकर यांच्या सदोतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त कृषी दिनानिमित्त श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथे आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना प्रमुख वक्ते म्हणून ठिकेकर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग कार्यवाह मुकुंदराव कुलकर्णी होते. पश्चिम महाराष्ट्र प्रांत ग्रामविकास संयोजक मधुकर भोसले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संभाजी गवारे आदी या प्रसंगी कार्यक्रमास उपस्थित होते. ठिकेकर पुढे बोलताना म्हणाले की प्रत्येक गाव हे वेगळे असते, त्यामुळे प्रत्येक गाव कसे सुधारले पाहिजे, ग्रामविकासासाठी नेमकं काय केलं पाहिजे याबाबत मार्गदर्शन होणे आवश्यक आहे. प्रत्येक गाव स्वतःची वीज निर्मिती, गॅस निर्मिती व सीएनजी निर्मिती करून ऊर्जावान होऊ शकतात. गावांच्या गरजेनुसार आवश्यकतेनुसार विकास योजना राबवल्या पाहिजेत. ग्रामविकासाचे काम करताना सातत्य ठेवा, धीर सोडू नका, असेही ते म्हणाले. नैसर्गिक साधनांची साधनांनी समृद्ध असणारा देश आहे. शेतीला उद्योगाचा दर्जा मिळणे आवश्यक असल्याचेही ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाबुराव दौंडकर स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री धर्मेंद्र खांडरे यांनी केले. स्मारक समितीच्या वतीने शिरूर तालुक्यात शेतकऱ्यांसाठी करण्यात येत असलेल्या कामांची माहिती त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी समिती कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मारक समितीचे सदस्य विठ्ठल वाघ यांनी केले. स्वागत सहसचिव नारायण शिंदे यांनी तर आभार उपाध्यक्ष धनंजय गायकवाड यांनी मानले. सामुदायिक पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
शब्द द्या, म्हणजे आपण त्यांना पुढच्या काळामध्ये या सगळ्या कामामध्ये समाविष्ट करून घेता येईल. विषय शेवटी देश जर सुधारायचा असेल, या देशात जर मोठं करायचं असेल तर देश म्हणजे तरी काय होतं शेवटी? देश म्हणजे काय, तर शेवटी गाव, गावाचा तालुका बनतो, तालुक्याचा जिल्हा बनतो, जिल्ह्याचा राष्ट्र महाराष्ट्र बनतो, राज्य बनतं, राज्याचं देश बनतो. म्हणून देश जर सुधारायचा असेल तर त्याचा मार्ग हा ग्रामविकासातूनच जातो. ते गाव सुधारलं तर तालुका सुधारणार आहे, तालुका सुधारला तर जिल्हा सुधारणार आहे, जिल्हा सुधारला तर राज्य सुधारणार आहे, राज्य सुधारला तर देश सुधारणार आहे. म्हणून देश सुधारायचा असेल तर मी ज्या गावात आहे, ज्या ठिकाणी मी काम करतो, ज्या ठिकाणी मी राहतो, तिथली जमीन, तिथलं मीठ, तिथलं आरोग्य नीट असलं पाहिजे, ते सुधारलं पाहिजे. आणि म्हणून आपण समितीच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये ग्रामविकासासाठी मोठ्या प्रमाणात काम हाती घेतलेलं आहे आणि म्हणूनच आपण या ठिकाणी आज ठिकेकर साहेबांना बोलवलंय. संस्थेच्या वतीने चालणाऱ्या अनेक ऍक्टिव्हिटी आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत. आपल्या साफेडच्या माध्यमातून यावर्षी आपण दीडशे एकर शेतीवर आपण या ठिकाणी गट शेती केली. त्या शेतकऱ्यांना आपण बियाणं पुरवलं, सरबती नावाचं बियाणं पुरवलं. त्याची कोळी चांगली होती, गोड होती. ते बियाण्याबरोबर आपण तंत्रज्ञान त्यांना सांगितलं, ते लावण्याची पद्धत आपण सांगितली, बीज प्रक्रिया कशी करायची ते सांगितलं. पुन्हा काही शेतकऱ्यांना ज्यांना इच्छा होती की आपल्याला विकायचे, त्यांच्याकडनं आपण विकत घेतलं आणि ते आता या ठिकाणी आपण मॉलमध्ये फिनिश करतो. मग शेतकऱ्याला लागवडीपासून तर मार्केटिंग पर्यंत सगळं काम हे साफेडच्या माध्यमातून आपण या शिरूर ॲग्रोफेडच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. दुसरा विषय तो शेतीला पाणी देण्याचा. हे पाणी जर चांगल्या पद्धतीने देता देता आलं आणि पुढचा काळ हा पाट पाण्याचा नाही तर हा ठिबक पाण्याचा आहे, पाणी वाचून शेती करण्याचा आहे. म्हणून आपण या ठिकाणी ठिबकचं देखील एक आउटलेट या ठिकाणी सुरू केलंय. आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना ठिबक पाहिजे असेल तर आपल्याला ते देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तिसरा विषय आपण साफेडच्या माध्यमातून केला. आमच्या नानांनी गुळाचं मोठं.